स्वागत. आपल्याबरोबर डॉक्टर कपूर आहेत. अ, डॉक्टर कपूर, लॅसिक लेझर I surgery झाली आणि एखाद्या ठिकाणी आग लागली आणि आपण जर त्या आगीच्या जवळ असलो तर त्याचा काय आपल्या डोळ्यात?
प्रश्नच नाही, बिलकुल नॉर्मल लाईफ. ह्याच्यानंतर तुम स्पेशल प्रिकॉशन नसते. तुम्ही कॉम्प्युटर वाच बघा, तुम्ही तुमचं न्यूजपेपर वाचा, तुमचं नॉर्मल जेवण, अ, घरचं काम रुटीन करा. ह्याच्यामध्ये थोडं एक महिना इमिजिएटली लेझरच्या नंतर धूल बिल नाही जायचं, ते गॉगल आम्ही देतात आणि औषध टाकायला लागते, पण रुटीन काम करू शकतात. There is no special restriction की हे नाही करू शकतात, ते नाही करू शकतात.
अ, लेझर I surgery केल्यानंतर अ, आपण कधी आपल्या कामाला लागू शकतो? कारण प्रत्येक मनुष्य असाच विचार करतो की ऑपरेशन झाल्यानंतर काय?
जे जेमध्ये ऑपरेशन बुधवारी गुरुवारी असते. आम्ही सर्वांना सोमवारी ऑफिसला जायला सांगतात, पण ऑफिसला नाही, घरचं काम करायचं नेक्स्ट डे. काहीच रिस्ट्रिक्शन नाही. तुम्ही जेवण करा, चाय बनवा, तुम्ही टी व्ही बघा, तुम्ही काहीच कुणाला ज- भेटायला जायचं, थोडा गॉगल्स ठेवायचा सेफ्टीसाठी आणि आणखीन काय प्रोलॉंगड हे रेस्ट की काही नसते.
म्हणजे पोस्ट ऑपरेशनल केअर जी आहे ती फारशी काही महत्वाची नाही, ती घरच्या घरी होऊ शकते.
बिलकुल. हो, ते चार टाईम आम्ही औषध देतात, चार टाईम दिवसात टाकायचं. ते तुम्ही ऑफिसमध्ये पण टाकू शकतात. एक टाईम सकाळी घरी टाका, एक टाईम रात्री घरी टाका, दोन टाईम दिवसात आणखीन औषध टाकायचं आहे. बाकी तीन चार आठवड्यात थोडं सफेद गॉगल्स, ब्लॅक गॉगल्सची गरज नाही, व्हाईट झिरो नंबरचा गॉगल घालू शकते की काय धूल बिल तेव्हाच गेलं असं काय, तर ते रिस्ट्रिक्शन असते. आणखीन काय रिस्ट्रिक्शन नाही.
ज्यावेळेला तुम्ही म्हणता एक महिना गॉगल घालून राहावं लागतं, पण गॉगल निघाल्यानंतर अ, धूळ किंवा धूर याचा काही त्रास होतो डोळ्यांना?
नाही, त्याच्यानंतर ते घाव सुकून गेलं असते. त्याच्यानंतर धूल गेलं, काहीच गेलं, पाणी गेलं, काय आम्हाला हे प्रॉब्लेम नाही.
तर म्हणजे अ, एकंदरीतच आपण म्हणू शकतो की लॅसिक I surgery जी आहे ती कॉस्ट एफिशियंट पण आहे महाराष्ट्रामध्ये, कारण जे जे रुग्णालयामध्ये सरकारी यंत्रणा आहे म्हणून. पण बाकीच्या ठिकाणी जे पेशंट जातात त्यांना चाळीस हजारापर्यंत द्यावे लागतात किंवा त्याच्यापेक्षा आणखीन जास्त याच्यामध्ये काही हिडन कॉस्ट म्हणता येईल अशी काय आहे?
असं नाही, फॉर्टी चाळीस पन्नास हजारमध्ये त्यांचं होऊन जाईल. अं, चांगली मशीन काय आहे, आता जे जे हॉस्पिटलमध्ये महाराष्ट्र सरकारने घेतली तर बेस्ट मशीन घेतली आहे, महाग से महाग मशीन. तर ते तसं मशीनमध्ये केलं, ते प्रकारचं ऑपरेशन केलं तर चाळीस पन्नास हजार रुपये लागणार, नाहीतर कधी कधी तीस हजार पैंतीस हजारमध्ये होऊ शकतात, पण आणखीन हिडन कॉस्ट नाही.
पण तुम्हाला चष्मा होता का आणि तुम्ही पण ती सर्जरी जी आहे ती कोणाकडनं करून घेतली?
नाही, मी माझं सौभाग्य आहे, माझ्याकडे चष्मा नव्हतो, पण आत्ता मला रिडिंग नंबर लागला आहे पाच दहा वर्ष. जेव्हा त्याचा काय उपाय येणार मी करणार.
पण रिडिंगचा तुम्ही लॅसिकनी उपाय करू शकत नाही. आधीच डॉक्टरांनी आपल्याला सांगितलेलं आहे की जो चष्मा तुम्हाला लहान वयात लागतो त्याचाच फक्त उपचार होऊ शकतो, पण चाळीसी नंतर जो वाचण्यासाठी चष्मा लागतो त्याचा उपाय आपण लॅसिक I सर्जरीनी करू शकत नाही. डॉक्टर, आमच्या प्रेक्षकांना तुम्ही या लॅसिक आय सर्जरीबद्दल आणखीन काय माहिती देऊ इच्छिता जी प्रत्येक माणसाने ऐकावी आणि त्यांच्या मनातली भीती या प्रोग्राममुळे निघून जायला मदत होईल?
मी सिर्फ हे सांगणार मित्रांनो की तुम्ही आता तेवीस वर्ष झालं, मी बघितलं किती भीती होती जेव्हा हे सुरू झालं. आत्ता तुम्ही भीती एक साईडला ठेवून विश्वास करा, तुम्ही नेटवर जा, मित्रांना भेटा आणि ह्याच्यामध्ये ninety nine point nine percent तुम्हाला चांगले रिझल्ट भेटणार आणि तुम्ही पुष्कळ खुश होणार.
डॉक्टर धन्यवाद. डॉक्टर कपूर आपल्या बरोबर होते. ज्या प्रकारे डॉक्टर कपूर यांनी आपल्याला माहिती दिली की लेसिक I surgery काय असते, जे जे हॉस्पिटलमधील प्रोफेसर आणि लेसिक ऑपरेशनचे तज्ज्ञ डॉक्टर कपूर मी मराठीच्या ओपीडी या कार्यक्रमात सहभागी झाले. त्यांनी दिलेल्या मौलिक माहितीचा तुम्हाला नक्कीच उपयोग होईल.